नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एका अशा कुटुंबाची कहाणी ज्यांनी माणुसकीची खरी सेवा केली. मित्रांनो, कोरोना काळात जेव्हा अनेक गरीब गरजू लोकांच्या हातचं काम गेलं, तेव्हा त्यांना 10 रुपयांत पोटभर जेवण देणारी योजना म्हणजे shivbhojan thali. पण ही योजना कठीण काळातही अविरत सुरू ठेवली एका कुटुंबाने. निलिमा महेश भागवत, श्री महेश हरिश्चंद्र भागवत आणि श्री ओंकार महेश भागवत या भागवत कुटुंबाने कोरोनाच्या संकटातही ही शिवभोजन सेवा बंद पडू दिली नाही. त्यांनी रोज हजारो गरजूंचे पोट भरले आणि विशेष म्हणजे त्यांची ही सेवा आजही सुरू आहे.
माझं नाव अपर्णा प्रफुल आंबोरे आहे. मी जुन्या सांगवीची रहिवासी आहे आणि मी शिवभोजनमध्ये काम करायला लागून गेली 4 वर्ष कंटिन्यू काम करते. इथे शिवभोजनमध्ये दररोज गरीब गरीब आणि गरजू लोकांसाठी जेवण मिळतं. त्यामध्ये ती थाळी असते, त्यामध्ये 2 पोळ्या असतात, वरण असतं, भाजी असतं आणि भात असतं. हे शिवभोजन महेश भागवतांनी चालू केलेलं आहे आणि निलिमा महेश भागवत ह्या महेश भागवतांच्या पत्नी आहेत आणि ओंकार निलिमा महेश भागवत हे त्यांचे सुपुत्र आहेत. हे शिवभोजन चालवतात. गेली 4 वर्ष मी इथे काम करते. इथे बऱ्याच प्रकारची माणसं येतात. काही बॅचलर मुलं येतात, काही छोटी मुलं येतात, काही मध्यमवयीन माणसं येतात, काही आजी आजोबा येतात, काही रिक्षा ड्रायव्हर असतात, काही जॉब करणारे IT मध्ये काम करणारे सुद्धा मुलं इथं येतात. कारण आमच्या जेवणाची क्वालिटी चांगली आहे आणि इथे चांगलं जेवण, स्वच्छ जेवण मिळतं. रोजच्या रोज 2 टाइम स्वच्छता केली जाते, फिनेलने स्वच्छ करून रोजच्या रोज तांदूळ स्वच्छ निवडून जेवण बनवलं जातं. काहीही घाण नसतं. त्यामुळे मुलं जी सुशिक्षित आहेत ती सुद्धा मुलं इथं जेवायला येतात. रोज कमीत कमी 150 लोक जेवायला येतात. आमच्याकडे जेवण जास्ती वेळ पुरत नाही. 2 वाजायच्या आत जेवण संपून गेलेलं असतं आणि आतापर्यंत कुणाचीही कधीही कंप्लेंट आलेली नाही. Eknath shinde सरांनी चालू केलेलं हे शिवभोजन आमच्या महेश भागवतांनी, ओंकार दादांनी, निलिमाताईंनी अतिशय उत्तम प्रकारे चालू केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने इथं ट्रीट केलेलं आहे आणि त्यामुळे मला बाहेर जाऊन काम करावं असं वाटत नाही की इथेच कामं करावं. आणि लोकांनी जेवल्यानंतर त्यांच्या तोंडावर जे समाधान असतं ते जाताना मला ताई चांगलं जेवण होतं हे बोललं ना, मला खूप बरं वाटतं.
माझं नाव प्रवीण उमाकांत खिस्ती. मी दापोडीला राहतो आणि मला इथं माझी परिस्थिती खराब असल्यामुळे मी इथं जेवण जेवतो. इथलं जेवण स्वच्छ आणि ताजं भेटतं आणि फ्री जेवण असतं, त्यामुळं मला त्याचा फायदा होतो. जेवणाची क्वालिटी स्वच्छ आणि ताजी असते, रोजचे रोज ताजं जेवण असतं, त्यामुळे ते मला आवडतं.
मेरा नाम रामजीत साहू है, मैं सांगवी में ही रहता हूँ. नहीं तो ऐसा है कि अभी मैं बेकरी लाइन का काम करता हूँ, तो कभी जाने में टाइम हो जाता है, तो इधर नाश्ता अपना थोड़ा बहुत नाश्ता खाना हो जाता है, उसके बाद जाके वहाँ बना के खाते फिर.
ते मी शिवभोजनमध्ये 10 वर्षापासून जेवतो. मला इथलं जेवण माझ्या घरगुती प्रॉब्लेममुळं खूप आवडतं आणि एक टायमाचं माझं भागतं इथल्या जेवणामुळं. शिवभोजन हे मला अतिउत्तम वाटतं. शिवभोजन 10 रुपये थाळी आहे, पण ह्या ठिकाणी हे आम्हाला मोफत देतात.